नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. मुद्दा आहे क्रांतिकारी जय भीम. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांच्या अविरत सेवेच्या 25 वर्षाची महाराष्ट्र सरकारने दखल घेऊन त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान केला आहे. हा पुरस्कार प्रदान केल्यानंतर त्यांच्या भगिनी इंदुताई तथा सुषमा बाळू जाधव, त्यांचे चिरंजीव सुशील बाळू जाधव पन्हळेकर, सुषमा बाळू जाधव यांचे जावई नरेंद्र कांबळे हेतकर, कविता नरेंद्र कांबळे, मीनाक्षी सुशील जाधव, दर्शन जाधव, राजाराम कांबळे, आत्माराम उपळकर आणि गौरव कांबळे आदी मान्यवरांनी ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांच्या चांदवली संघर्षनगर येथील निवासस्थानी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या छायाचित्रामध्ये आमच्या भगिनी इंदुताई तथा सुषमा बाळू जाधव तानाजी कांबळे यांना औक्षण करताना आणि त्यांचे चिरंजीव सुशील बाळू जाधव शाल घालून ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करतानाचा हा क्षण या ठिकाणी आपण पाहत आहात. या ठिकाणी सुशील बाळू जाधव, सुशीलची मम्मी आमच्या भगिनी इंदुताई तथा सुषमा बाळू जाधव यांनी चांदवली संघर्षनगर येथील निवासस्थानी येऊन पत्रकार तानाजी कांबळे आणि त्यांच्या पत्नी आरती तानाजी कांबळे यांचं पुष्पगुच्छ आणि शाल घालून अभिनंदन केलं. या छायाचित्रामध्ये सुशील याच्या पत्नी मीनाक्षी सुशील जाधव या सुद्धा दिसत आहेत. एक आगळा वेगळा क्षण Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनं या ठिकाणी आपण पाहत आहात. तानाजी कांबळे लढाऊ कार्यकर्ते आहेत. अविरत सेवेची 25 वर्षे ते पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्याबद्दल आपण पाहताय तानाजी कांबळे यांच्या बाजूला नरेंद्र हेतकर, आमची भाची आणि नरेंद्र हेतकर यांची पत्नी कविता नरेंद्र हेतकर, आमचा दर्शन जाधव, आरतीच्या त्या बाजूला आमची बहीण इंदुताई तथा सुषमा बाळू जाधव, त्याचप्रमाणे सुशीलची पत्नी मीनाक्षी सुशील जाधव या छायाचित्रामध्ये आपण पाहत आहात. आमचा हा अपूर्व आणि कविताची मुलगी या ठिकाणी ताई आपण पाहत आहात. एक आगळा वेगळा क्षण घरी येऊन तानाजी कांबळे यांचं या ठिकाणी पन्हळेकर पाहुणे मंडळीने जोरदार असं स्वागत केलं आहे, अभिनंदन केलं आहे. आमचे नरेंद्र हेतकर पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत आहेत. त्यांच्या बाजूला आमची कविता आहे, कविताच्या बाजूला दर्शन आहे, या बाजूला आमचा सुशील भला मोठा पुष्पगुच्छ घेऊन या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करताना आपण पाहतात. आरतीच्या बाजूला आमची बहीण इंदुताई तथा सुषमा बाळू जाधव, तिच्या बाजूला तिची सुनबाई मीनाक्षी सुशील जाधव या चित्रामध्ये आपण पाहत आहात. हे सर्व आमची राजापूरकर पाहुणे मंडळी, पन्हळेकर पाहुणे मंडळी याने आमच्या निवासस्थानी येऊन महाराष्ट्र सरकारने आमच्या सामाजिक कार्याची, पत्रकारितेची दखल घेऊन आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दिल्याबद्दल तानाजी कांबळे आणि पत्नी आरती कांबळे यांचा शानदार सत्कार करण्यात आला. त्यानिमित्तानं आमचे मोठे बंधू राजाराम भोमकर आणि आमचे मोठे भावोजी आत्माराम उपळकर, आमचा गौरव राजाराम भोमकर यांनीसुद्धा येऊन या ठिकाणी अभिनंदन केलं. यावेळी स्वतः तानाजी कांबळे हे भावनिक झाले आणि त्याने आपले मोठे बंधू राजाराम भोमकर यांच्या छातीवर आपलं डोकं ठेवून आनंद अश्रूंना वाट मोकळी करून दिली. धन्यवाद.
च्या घरी येऊन या सर्वांनी आमचे मम्मी पप्पा यांचा सत्कार केल्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी वैभव तानाजी कांबळे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.